हो तुम्ही. अहो लवकर या ना बाई, काय बावळटपणा आहे काय माहिती बाई तुमचा. तुम्ही ना या बा उशिरा जर आले ना तर. हा लवकर या, रेशन का आणायला पाठवायचंय तुम्हाला. हा या लवकर.
गजरे.
हम्म.
यायला तो करता लय धावपळ केली मी.
कसे काय?
अरे लय चुकून आलो बायकोला.
का बरं?
का बरं म्हणजे तो काय याचं होतं ना.
मग ती का काही तुम्हाला बोचकाडीत होती का इकडे यायला?
अरे बोच काढली नाही.
मग?
आपलं लफडं कावापासून आहे.
आपलं लपड कवापासून असू द्या, पण तिला माहितीच आहे ना, ती संशय घेतीच ना.
अरे संशय घेती, पण तिला ठुलय घरी.
मग? हं.
म्हणलं तू जाय तिकडं.
मग तुम्ही कोणचे बुवा आतापर्यंत आव्हानपर्यंत बायकांना घेऊन जाते?
अरे बायकांना नाही, मी फसून आलोय म्हणा, बायकांना नाही ते.
हा का? चला मधी मला चहा पाणी करते.
एवढे जाट जाट.
चला हो, तुम्ही तर लई बाई मला लई राग येतो.
लय वय काय बाई.
चपला बाहेर काढा.
गाडीचं ना.
फार किचन पर्यंत.
अरे गाव ठाड माणूस आहे, असं काय करते?
काम आवरली, आता घरचे पण बाकी आहेत. घरी काम काम सगळंच नुसतं. आणि हे कोण माणूस आहे? ओ बाहेर आ. मग पाहुणा असं का बेडरूम मध्ये असतो का पाहुणा?
अरे ती म्हणली चला चहा प्यायला.
बाहेर आ तुम्ही पहिला. आत्या, तुम्हाला काय वाटतं का? हा.
काय ग बाई, काय झालं?
हा, घरात एकटे असले असे रंग उधळता का तुम्ही?
अगं पाहुणा आहे, बसले होते ते मध्ये.
पाहुण्याला डोक्यावर घेऊन बसता का तुम्ही?
अगं फक्त बसलो होतो आम्ही, गप्पा मारित होतो.
अहो तुम्हाला काहीतरी वाटाय पाहिजे. हा, गावची लोक काय म्हणतील असे जर माणसं घरात घेऊन बसल्यावर?
अगं. तो नवरा काही कामाचा नाही, तो सासरा काही कामाचा नाही, मग त्यांना म्हणले रेशन आणून द्या.
मग तुमची सून तर कामाची आहे ना, मला सांगू शकत होते ना तुम्ही.
तो कवा जावा रेशन आणायला डोक्यावर, मॅच नाही आणलं कधी.
हा, म्हणून तुम्ही ह्यांना सांगितलं.
अरे
ह्यांच्या अंगात ताकद आहे का ह्यांना सांगायला?
अहो मी आलो घरामध्ये आलो, ती म्हणे चला चहा पिऊन जा आणि मग आणा.
हा, चहा प्यायला.
कोणाच्या अंग?
बरं मला सांगा, चहा प्यायला माणूस हॉलमध्ये बसतं का बेडरूम मध्ये बसतं जाऊन?
अगं जवळचा पाहुणा आहे, तू काय म्हणते त्यांच्या अंगात ताकद आहे का?
अयो, आणि मग तुम्ही काय म्हणताय जवळचा पाहुणा म्हणजे तुम्ही बेडरूम मध्ये घेऊन बसताल का त्याला?
बसलो होतो आम्ही गप्पा मारीत, आणि तू काय म्हणते त्यांच्या अंगात ताकद आहे का?
अहो मग मी काय करू त्यांच्या ताकदीचं आता? मी तुम्हाला म्हणते काय, एवढं मोठं आपलं पटांगण पडलंय, एवढं हॉल पडलंय, किचन पडलंय, तुमचं बेडरूम मध्येच काय अडलं होतं?
अहो ती घर दाखवत होती, मी घर कसं बांधले पाहून जा
अगं बसले होते गप्पा मारीत. हा असं.
हा, कधी आलेच नव्हते ना आमच्या घरी.
तुम्ही. नव्हतो येईल ना.
हा, आम्ही नसलो किती 100 वेळा आले असेल तुम्ही.
नाही ग, बऱ्याच दिवस झाले ते येतच नव्हते.
थांबा आता माझ्या नवऱ्यालाच बोलवते मी, बघते तुमच्याकडं.
बोलो बाई, तुला कोणाला बोलवायचं बोलो.
हा
मावाली आताच ओळख झाली, आता आलो तेव्हा.
हा, बघू ना तुमची ओळख. हॅलो, ओ इकडे या बरं घरी लवकर. हा या लवकर.
या तर तुमची सगळी थेरं त्यांना सांगते मी.
काय गरज पडली पण सांगायची बाई, तू बी लई बाई खरंच.
अहो मग तुम्ही जर असं घरात करत असेल तर मग आमच्या लोक तोंडावर थुकतील.
पण एवढं काला काट्याचं कोल्ह करू राहिली?
मग तुम्हाला कळत नाही का? तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत ना.
कुठे कुठं कोल्हा आलं?
कोल्हा नाही आला, हे बघा हे घुसलंय घरात.
माणूस आला माणूस.
खरे लांड घ्या, इकडे काय काम आहे तो?
अरे मी आलतो सहज
तुझ्या काकाने कधी तो काहीच केलं नाही का? लगेच लांडग्या म्हणून सुटला बायकोचं ऐकून.
कोणता काका? तो काय जावाचा काका आहे का?
मग लय लांबच आहे का?
अहो तुम्हाला माहिती का काय केलंय तुमच्या आईनी?
काय केलं?
हा, तुम्हाला तुमच्या आईंना सांभाळता येत नाही का हो? हा, काय खुशाल
काय झालं?
पाहुण्याला चांगलं चहा प्यायला नेलं खोलीमध्ये.
लाज नाही लाज नाही, सगळी विकून खाल्लेली आहे.
अरे झालं काय?
झालं काय? काय झालं? हा, तुमची आई माणसाला बेडरूम मध्ये घेऊन बसती. हा, अख्खं घर दार सगळं सोडलं आणि बेडरूम मध्ये घेऊन बसली.
बेडरूम मध्ये?
हा,
अहो मी कधी नव्हतो ना आलो, मग घर दाखवत होती मला कसं काय घर आहे, रूम कसा आहे.
असं का?
घर दाख.
काय आत काय जेवण आहे का तू?
तुम्ही थांबाव, तुम्ही गप्पा बसा.
हा
बेडरूम मध्ये बसलो होतो, आमच्या गप्पा चालल्या होत्या.
खरे
बेडरूम मध्ये
बरं दार लावेल होते का बंद होते?
घरात काय काम होत?
अहो पाहुणा आहे मी, पाहुणा आहे.
नाही, तुम्ही विसरले असं ना लावायचे, हाय का नाही?
पाहुणा मी ओळखीतो तुला चांगलं बर का, तू कोणच्या लायकीच आहे मला माहिती.
बाय बाय आम्हाला
आहे ना.
हा
या माणसाने किती बायांची घर उद्ध्वस्त केली. अरे तुला आमचंच घर दिसलं का? अहो त्यांना काय बोलताय, ह्यांना बोला, ह्यांना काय.
तुला काय त्यांचा एवढा सातबारा माहिती? काना मागून आली ती कट झाली तो त्या पायरीनी राय.
हा हा, माझ्या पायरीनीच मी राहते, तुम्ही तुमच्या राहा
हं.
हे बघ तुझी चूक आहे, तिला बोलायचं नाही काही.
पहिलं. हा,
म्हणजे तू झाला का बायकोचा बैल?
बैल होऊ नाही तर कोणी होऊ, मी ह्या बैलाला कस काय घरात घेतलं तू?
म्हणजे
ह्या बैलाला घरात कस काय नेलं?
अरे मग जावा ना रेशन आणायला, तुला तर लाज वाटती रेशन आणायची.
मी आणलं असतं ना.
मी सांगितलं त्यांना आणायला, म्हणून बोलावलं होतं घरात.
हा तिकडेच हे रेशन घेऊन पडन.
म्हणून घरामध्ये नेलं.
अहो ते रेशनचं सोडा, रेशन तर आणलेलंच नाही. काय आणलंय दाखवा मला.
आणायला पाठवायचं होतं, आणायला पाठवायचं होतं.
आणलंच नाहीये काय घरात? हा, आणायला पाठवायचं का? चिठ्ठी काय तुम्ही बेडरूम मध्ये लिहून देत होते का त्यांना?
अहो नेटचा चहा प्यायला आणि बोलतच होतो तर तुम्ही आल्या.
हा
किती तुझी बायको बोलू राहिली, तू तिला काहीच म्हणा.
हा हा, नाटक नका करू, नाटक नका करू, समजलं ना?
रडू नको. हा हा रडून फायदा नाही काही. 100% लपड आहे तुमचं. कधीपासून आहे? कधीपासून चालू आहे?
तुला लाज वाटायला पाहिजे, तुझ्या तोंडात किडे कसे नाही पडले? आईचं लपड
म्हणजे
हा
म्हणून राहिला.
मला बोलायला लाज वाटेल का तुला?
बायकोचं ऐकून,
करायला लाज नाही वाटली? हा मला बोलायला लाज वाटेल का?
बायकोचं ऐकून. अरे तो वाले किती लफडे म्या झाकून नेले.
हा, अहो पण
काय
अरे
त्यांचं वय आहे.
काय तू इकडं कस काय आला?
अरे बाबूराव,
तुम्ही काय करू राहिले असं?
तू माघारी काय?
मी आलो होतो.
हा हा नाही.
तुम्ही गप्प बसा.
कस काय आला तू घरी?
अरे चहा चहा पाणी प्या, चहा पाणी.
हा
ए पोर, अरे ते म्हातारं
अरे अरे अरे
अरे बाय, हा
मारशील.
असा
अरे
तू माघारी कस काय आला?
उचलून आपटी बर का.
तुम्ही का म्हणून असं करू राहिले हो?
हा, तो काय पाहतोस? या आईची.
म्हणजे
म्हणतोय शिकते. दिवसा डवळ्याला घेऊन बसतो.
हा
गप्प बसा.
हा?
अरे बाबूराव, मला चहा प्यायला
तुला दातार पाडू का दोन?
अरे
घेऊन.
ए डांगऱ्या, तुला एकदाच सांगितलं ना, माघारी यायचं,
तुम्ही गप्प बसा. चहा प्यायला बोलवेल होत.
चिचुंद्र चिचुंद्र तोंडाच्या.
माघारी यायचं नाही बरोबर. हा?
अरे चितुंद्र आहे पण ते आईनं बोलावलं तर ये म्हणा पाहुणे
हा
कोणाला?
काय
आमचं घर
मी
झक मारायला आलता
पा.
बोलते ना, मी बोलते ना, तुम्ही तरी काय बाई मला टेन्शन दिलंय
का?
बरं गप राहतो बाबा.
पार.
हा, काय म्हणत्या म्हणा.
नाही नाही, तो हा काल बोलायचा.
मी रेशन आणायला बोलावलं होतं.
का बरं, आम्ही मेलो होतो का?
हा.
आम्ही मेलो होतो का रेशन आणायला?
म्हणजे
मग याच्याजवळ काय अटकेल तवाला?
कवा तुम्ही आतापर्यंत रेशन आणलं म्हणून मी त्यांना बोलावलं, गल्लीवरून चालले होते म्हणून.
तुला एकदा सांगितलं याला बोलायचं नाही म्हणून. हा.
तरी मामा, मी तुम्हाला सांगते, गावातले लोक मला येतच आता म्हणायची, तुझी सासू बघ नखऱ्या करती बाहेर, नखऱ्या करती त्या म्हाताऱ्यासोबत. मला काय माहिती या म्हातारा त्याचे म्हणून.
अरे डांगऱ्या.
हा?
चेचुंद्र्या.
आणि तुम्हाला माहिती का?
कधी नवद आलो होतो का?
हा?
ओ,
इकडं वा तुम्ही,
अरे
ए, या इथे माहिती जावा.
वा इकडं. बिलकुल वा नाही.
काय ते? हा? तुला रट्ट्यात मारील का रे?
बिलकुल नाही त्यांना हात लावायचा. तुम्ही सारखा बाजूला, तुम्ही बाजूला सारखा, हात नाही लावायचा त्यांना.
अच्छा. अच्छा.
हा,
म्हणजे नवऱ्यापेक्षा तो छान ये काय?
मग आपल्या इकडे त्यांना बिचाऱ्याला चहा प्यायला
हा.
जवळचा आहे जवळचा.
बोलावलं आणि त्याला मारी सुटले तुम्ही.
हा का?
हं.
चहाच पाजला का दूध पाजलं?
म्हणजे
हा, काय पाजलं?
लाज वाटायला पाहिजे बोलायला काही.
हा? अरे सुन बोल, सुन बोल, तुला लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
नका नका करून टाकलंय मला बाई पार.
हा.
नाटकाने तू रडायचा आता.
आदरची गदड झाली. हा?
मला बाईने एक कप भर चहा पाजला तर काय बापले लढून पडले.
तरी आज बुवा पाहते.
अहो, एवढा करून सरून तोरा किती बाईचा अजून?
हं?
हा, म्हणते का हा चुकले मी? नाही, अजून वर चढ आहे.
तुला काय काय पडलं बाकून? काय काय पडलं तुला बाकून? हा.
तुम्हाला असं बोलायला म्हणे अजून बुवा पाहते.
मग मग बोर आहे काय? याला एकदाच सांगितलं तुला, याला तुला पकडलं, तुम्हाला दोघायला पकडलं होतं का नाही?
म्हणजे पकडलं होता का?
मग
आम्हाला नाही सांगितलं.
अहो, आपणच नाही, अख्ख्या गावाने पकडलंय ह्यांना.
हा?
हा, तुम्ही तर अजून कोणत्या दुनियेत जगताय काय
हा.
अगं काय बोलती तू?
माहिती.
आम्ही का काही चावडी वाथरून टाकलं का काय?
तेच बाकी राहिलंय, तेच करा तर तुम्ही, समजलं ना?
हा? तू एक बोलत सुटली आई.
हा.
अरे ती बरोबर वेळ टाईम पाहू किती
मग अहो
हा.
घरात कोण नाही का? लगेच फोन लावून बोलून घेतलं चल तिने.
अहो ऐका की, अहो मला तर माहित नव्हतं हे म्हातारा आहे. तुम्ही आणि हे नसताना ना किती वेळा हा घरी आलाय. हा, आणि मी किती वेळा या घरात आले तेव्हा नाही मला हे बेडरूम मध्ये दिसले, आज दिसले, मी आज बघितलं सगळं काही.
का हो, मला विचारलं नाही बाई तुला.
हा,
तेव्हा का नाही विचारलं?
तुला काय?
हं?
मग तेव्हा मला माहित नव्हतं, तेव्हा इथं दरवाजात पडलेला असतो ना तू.
हा म्हातारा येतो बा.
अरे
हा, तुम्ही नसताना हा चार वेळा असे असे चक्र मारतो इथून, चार वेळा बघतो.
ए डांगऱ्या, काय म्हणतो सोनाला?
हा,
तू
तेव्हा काय नाही विचारलं?
अहो त्या टायमाला मला चहा पाणी केला त्यांनी.
हा ना?
मग
मग ते सोनाला वाटत असेल पाहुणा आहे बा.
मी काय म्हंटल, ऐका ना, मी म्हंटल म्हातारा माणूस आहे, जाऊन दे, आपल्या दरवाजात येतय.
पाहुणा तर सापायला लागला बायकोला बावाल्या.
हा, मला काय मिळालंय?
बरं तुला काय मिळालं एवढं करून?
तुम्हाला काय मिळालं?
काय मिळालं?
हा?
हं?
आपल्या घराण्याची इज्जत घालून तुम्हाला काय भेटलंय?
तू जाती कुठं माच हातात आहे, तू जाती कुठं माच हातात आहे.
हा.
हा
आम्हाला राहायचं तुमच्या घरात.
कुशाल
काय राहते?
आम्ही सेपरेट राहतो.
निघा, कुशाल निघा,
हा,
जाऊ द्या हिला, राहू द्या.
कुशाल निघा, कुशाल
आपत्ती का राहू साईडला चला.
लोक नाव ठेवते ना
निघा. हा हा,
हिला घ्या,
आम्हाला.
चाल
हिला घेऊ द्या, काय घ्यायची बोकडी
लोक
चालेल चालेल.
घे.
हा घेईन
घे घे.
नाक नाही राहिलं.
घेईन.
तुम्ही जिरत नाही ना, जिरो राहते याच्याकडून.
हा घेते आता. हा घे जिरवीन.
हा.
माक
मामा,
गावात जायला नाक नाही राहिलं नाक.
राहील, माक राहील ना.
काय म्हणला? या आईचा मला करते तो कराई.
बिलकुल मध्ये यायचं नाही. हा हा,
काय म्हणतो?
अरे
आपटू का उचलून?
हा?
मारायचं नाही
आता तुम्ही आता सोडून झाले, मग आता कोण सांभाळेल?
हा?
बिलकुल नाही.
हा?
हा,
उचलून आपटू केला.
उचलून आपटे ना.
हा.
मग तो मा कराई.
अरे तू काय म्हाताऱ्या माणसावर दुबाट्या टाकी सुटला?
म्हातारा घेऊ डांगऱ्या.
हं? बापाचं ऐकून
तुला सोना मुलं नाही का? बायका नाही का तुला?
अरे मला सगळं आहे.
हा.
मी फक्त चहा पाण्याला आलो तर लगेच तुम्ही संशय आला.
चहा पाणी तुला घरी प्या भेटत नाही का चहा पाणी?
खरं बोला, तुम्ही कशासाठी आले इथं?
हा.
आता खरं बोला, नाही तर बघा बरं का.
नाही, खरंच बोलणार मी, खोटं नाही बोलणार. मी चाललो होतो वाटाणा, बरोबर.
हा.
हा.
ती म्हणा इकडे येऊ भावाजी.
हा.
ओ भावाजी, गप्पा, खरं सांगा.
मी आलो.
आता काय तुम्ही काही विचारपूस करू नका, काय नका. झाली माझ्याकडून चूक, मला तुम्ही माफ करा.
वय ना.
तुला सगळ्या आतापर्यंत पदराचा चुका घातल्या.
अहो चुका करून तर करून अजून वर तांगडा करून आपल्याच नाचायला लागले.
हा.
चुका घेऊ, चुका करून याचा मुख घ्यायला गेली.
बरं जाऊ द्या मग.
हा.
आता काय मुका घेणार नाही, काहीच नाही. तुम्ही बी आता आहे ना
नाही नाही, तोडू दे ते.
हा.
येत नका जाऊ इड, तुम्ही
नाही येणार आता.
नाही
आजपासून जा.
आता नाही नाही, आता आलो ना, आता एवढं पुढे चुकणार नाही.
नाही, त्याचे गाल तोडून घेणार. हा.
हा, जा आता वा.
हा, आता मी जातो.
तुम्ही जा.
आणि हे बघ, तू शेवटचं सांगतोय.
हा हा.
खरंच आपटीन उचलू ना.
पण मी येऊ का आला आपटाय परत मी त्या त्या पायरी.
हा, येऊ पण नको. तुला थोडे दिवस जगायचं असलं ना, इकडे थोबड घेऊन येऊ नको.
हा, हायच मी इथं बघायला.
हा.
दिसलं ना की धोपटलंच मग.
तू फक्त आता दिस रे बेट्या.
चल, चल.
तो असं जरा नाही
अरे प्रेम असते.
जाऊ द्या आता.
खालबाजात घालून ठेसलं तर काय चावलं?
मी नको ना मारू बाबा, अरे नको मारू,
हा.
अरे अरे दादा नको.
मरल तो.
अ जाऊन द्या, सोडा.
मी काय म्हणते, अरे बास ना, तू इकडं होय ना.
तू इकडे वय ना. अगं इकडे वय ना तू.
काय ना, जाय ना, जाय ना.
तुझ्या आईची हा, त्याच्यावर काय तो? हा.
आत घेऊन मारा, आत आत आत.
नाही, आता ते आत नाही, मध्ये नकोच ती. मला निघून जायचं आपल्याला, चला.
कुठं?
आपल्याला नाही राहायचं.
मग ते मोकळे झाले मग.
हा, जा दे होते करू तिला माझ्या.
हा अ, माझ्या आई बापाने असं नाही केलं मला, या घर बघून दिलेलं आहे, समजलं?
कर तू माझ्या कर.
मी इथंच राहणारी, जायचं तर त्यांना बाहेर काढा.
हा, चल निघ तू.
हा.
जाय त्याच्या
हा हा.
मी नाही जाणार कुठं.
मागच. जाय त्याच्या घरी. निघ. परत येऊ नको इकडे. तोंड दाखवायला आम्हाला. यायला काय अशी आई तो आली.
अ त्यांना नाव नका ठेवू, तुम्हाला नाही का तुमच्या बायकोकडे लक्ष देता येत?
अरे मी मौतीला गेलतो, मौतीला.
हा, तुम्ही अख्ख्या गावात फिरत बसा.
हा? मौतीमध्ये मला चार जण भेटले.
हा.
अरे बरं, तुझ्या घरी लई वाद झाले म्हणून.
हा.
म्हणलो कोणाचे? तो म्हणून सूर्यभान चव्हाण येईल तिकडं आणि तो बायकोतून त्याचं काय पकडलं म्हणून कोणा सोना मुलांना.
जरा लक्ष द्यायचं, बायको आपली आहे, गावातली नाही. हा ना.
हा का? मग बाहेरचे काम सोडून देऊ का मी? तुम्हीच सांगा, तिच्याजवळ बसू का सारखं?
मग बघायचं कुठं काय चाललंय पण
पण आता तू राहते रे सुन बाई, तू घरी राहते ना, पटकन फोन करायचा मला.
तुमच्यामुळे झालं हे.
काय?
तुम्हाला लक्ष द्यायचं.
तू कुठे गेलता?
झक मारायला कुठे गेलतो?
ते काम बघणार का तुमच्या बायकोकडेच बघत बसणार? हा?
घरात बसू का मी? घरात बसू?
अरे बा, मी जातो कुठेतरी निघून बाबा.
हा, जा.
हा, जावं.
माझा काय?
जा जा.
माझा मा काय दोष त्याच्यात?
नाही नाही, आमचा दोष आहे. काय तुम्ही, चल रे.
चला घरात.
चल.
जा ना ते माग.
कुठे? हा पण मी काय जाऊ त्याच्या घरात सुद्धा येणार घेणार नाही मी.